एकच रुपया द्यायचा आणि बैल न्यायची भैया, सगळी गॅरंटी आपली.
हा तर बैल पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या जोड्या आहे आलेल्या आहेत मित्रांनो कामठा या गावी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा या बैल बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोलीमध्ये येते मित्रांनो. तर पाहू शकता खूप मोठा बाजार असतो कामठ्यामध्ये. तर तुम- संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तर तुम्हाला मी आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय नाही,
अरे
तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात ब- बैल बाजार भरलेला आहे. तर प्रत्येक दावणी दावणीला जाऊन आणि बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी कामठ्याच्या ब- बैल बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. दा- दादा तुझं नाव काय,
राजेश गणेशराव माखणे, साळवा,
गाव कोणतं आहे? हा तू व्यापारी आहेस का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी का? तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणनव्वद वीस अठ्याहत्तर.
हा तर काय सांगली या जोडीची किंमत?
या जोडीची एक पंचवीस म्हणाली.
एक लाख पंचवीस हजार का? किती दातामध्ये आहे?
चार चार
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला चाललेली आहे संपूर्ण संपूर्ण गॅरंटी द्यायची मित्रांनो.
सगळी गॅरंटी.
आणि या जोडीची काय सांगली?
यायचे यायचे पंच्याऐंशी म्हणाली.
पंच्याऐंशी हजार सांगली का?
सहा सहा
सहा सहा दातामध्ये आहे का? कामाला चाललेली आहेत ना?
हा पक्की.
तर एका जोडीची काय सांगली?
यायची नव्वद.
नऊ हजार का?
यायची एक एकल गाव.
एकला आहे का हे?
याचे याचे पंचावन्न.
याचे पंचावन्न हजार सांगली आणि याचे नऊ हजार का?
यायचे नव्वद, यायचे पंच्याऐंशी, यायचे एक पाच,
याचे पंच्याऐंशी आणि एक लाख पाच हजार का?
त्यांचे एक पाच.
किती दातामध्ये आहे?
हे सहा सहा हजार.
हे सहा सात
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता एक लाख
पाच हजार.
एक लाख पाच हजार.
पाच हजार सांगायचं मित्रांनो.
सोड त्यांना.
सोड फाय बाय.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगली जोडी आहे. एक लाख पाच हजार किंमत सांगायला तर.
एक रुपया द्यायचे, एक रुपया द्यायचा आणि बैल न्यायचे. मग बैल एकच रुपया द्यायचा आणि बैल न्यायची भैया, सगळी गॅरंटी आपली.
हा तर बैल पाहू शकता मित्रांनो.
कर भैया.
किती दातामध्ये आहेत?
सहा सहा भैया.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. पाहू शकता एक लाख पाच हजार किंमत सांगायला, किंमत कमी जास्त होईल ना?
हो कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाच्या नंबरवर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे, चार चार दातामध्ये आहे.
हा
त्या जोडीची काय सांगली आहे?
यायचे यायचे एक पाच.
एक लाख पाच हजार सांगली. की किती दातामध्ये आहे?
हे सहा सहा, हे सहा सहा पंच्याण्णव एक.
सहा सहा दातामध्ये आहे ना? पंच्याण्णव मध्ये आहे का?
यायचे नव्वद.
नऊ हजार सांगली का?
एकट्याचे सिंगल यायचे पंचावन्न.
याचे पंचावन्न हजार सांगले. कामं चालली आहेत ना संपूर्ण? तर फक्त याचे नऊ हजार रुपये सांगायचे मित्रांनो.
नव्वद हजार त्याचे.
आणि कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या जोड्या असतात.
आपला नंबर दिलेला आहे ना.
हा नंबर दिलेला आहे.
सगळे मामाचे फोटो घ्या पहिला सगळे.
सगळे इसरा याला फिरवा.
या मामा या.
या याचा फोटो घ्या.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो खूप मोठा कामठाचा बैल बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार. तुमचा आहे का? तुमची जोडी आहे का?
दावण तुमची आहे ना ही?
हो
तर नाव काय तुम्ही उभं राहा की.
गजानन वाघमारे.
नाव काय म्हणले?
गजानन वाघमारे, कानेगाव.
गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याऐंशी छप्पन चौसष्ट.
तर काय सांगली या जोडीची किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
दोन दोन दहा.
दोन दाता कामाला चाललेली आहेत ना?
हो.
कामाला चाललेली आहेत मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
त्याचे एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर किती दातामध्ये आहे?
दोन दहा चार दहा.
दोन दात चार दात आहे मित्रांनो. काका किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर किंमत शेतकरी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता. हे तुमचं आहे का? याची काय सांगली? सव्वा लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोडी पाहू शकता, एक नंबर जोडी आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना? किती दातामध्ये आहे? कडदातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला चाललेली आहेत संपूर्ण जोडी आहे, पक्क्या कामाला चाललेली आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप चांगली जोडी आलेली आहे. काय सांगली दादाची किंमत?
एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार सांगली आहे. किती दातामध्ये आहे
हे दाती आलेलं आहे आणि ते सहा दाती आहे.
मित्रांनो? हे दाती आलेला आहे आणि सहा दाती आहे. तर नाव काय भाऊ तुझं?
माझं नाव तेजस नारायण शिंदे, बिपथर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत म्हणली?
एक लाख चाळीस हजार.
तुझा फोन नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव पंचवीस चौवेचाळीस चोवीस झिरो दोन.
तर शेतकरी मित्रांनो कोणा जोडी आवडत असेल तर या दादाच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला चाललेले आहेत ना?
हो,
सम गॅरंटी मित्रांनो कामाला चाललेले आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता ह्या ही ही पण दावण खूप चांगली असते आपल्या कामठे या बाजारामध्ये. तर काका नाव काय तुमचं?
दादाराव रामराव नवघरे, राहणार निवघा बाजार.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर आता म- नंबर सांगा मला येत नाही.
बरं बरं याची काय किंमत काय सांगली?
बरं, जाऊ द्या, काय नंबर. याची एक वीस म्हणाले.
एक एक लाख वीस हजार का?
हा, हे सहा सात हातात.
किती दातामध्ये आहे? तर किंमत कमी जास्त होईल ना काका?
हो, होईल हो.
याची काय सांगली या जोडीची?
या बघा, जोडीची दीड लाख म्हणाले.
दीड लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
हे सहा सहा, एक चार आहे, एक सहा आहे.
एक चार एक सहा. गावरानमध्ये येतात का?
हो, गावरान गाव.
गावरानमध्ये येतात मित्रांनो, व्हाईट कलरचे आहेत. तर काका किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
ठीक. तर मित्रांनो ह्या ह्या जोडी पाहिजे असेल तर नंबर घ्या तुम्ही पंच्याण्णव झिरो झिरो तीन अडुसष्ट झिरो पाच एकोणपन्नास या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या कामठे या गावी लहान वासर पण आले आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर तुमचे आहेत का काका? नाव काय तुमचं?
माणिकराव रामचंद्र दांडेगाव.
गाव कोणतं आहे? दांडेगाव का? तर याची काय किंमत सांगली?
पन्नास हजार.
पन्नास हजार किंमत सांगायला तर अवदातामध्ये आहेत ना? अवदातामध्ये आहेत मित्रांनो, पन्नास हजार किंमत सांगायला तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. फोन नंबर सहा शहात्तर सहासष्ट.
शहात्तर सहासष्ट सत्त्याण्णव ब्याऐंशी चाळीस.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे हे तुमचं आहे का? याची काय सांगली?
सोळा.
सोळा हजार किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला हे गोरी पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता सौदा चालू आहे.
कामठ्याचा बे- बाजार मित्रांनो खूप फेमस असतो. तर आज आपण कामठ्याच्या ब- बैल बाजाराला भेट दिलेली आहे. तुमच्या काका?
हो.
तुमच्या तर तर नाव काय तुमचं?
हो. बबन सीताराम तासके.
गाव कोणतं आहे?
शेंबाळ पिंपरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी अठरा चौतीस चौतीस चौतीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठरा ऐंशी चौतीस. तर याची काय सांगली या जोडीची किंमत?
त्याची एकदा
एक लाख दहा हजार किंमत सांगायची. किती दातामध्ये आहे?
सहा सहा.
सहा सात दातामध्ये येत्या. चाललेली आहे ना कामाला?
हो.
या जोडीची काय सांगली?
यायची नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगली मित्रांनो. तर कोणाला जोडी आवडत असेल तर तुम्ही या नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय सांगली? तुमची नाही का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप बैल आलेले आहेत मित्रांनो, खूप चांगल्या जोडी आलेले आहेत. तर मग संपूर्ण बैलाची जो- काय किंमत आहे तर मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर. तर या ठिकाणी आता आपण या दावणीला भेट देणार आहोत. काका नाव काय तुमचं?
खायसर.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर ध्यानात नाही. सत्याहत्तर चौवालीस
एक्क्याऐंशी चाळीस वीस एक्क्याऐंशी चाळीस वीस
एके एकेचाळीस
एक्क्याऐंशी चाळीस
का?
सत्याहत्तर चव्वाळीस एक्क्याऐंशी चाळीस वीस.
तर मित्रांनो या या जोडीची काय सांगली किंमत?
या पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगली. किती दातामध्ये आहे?
चार चार.
चार सहा.
चार सहा चार सहामध्ये आहे मित्रांनो. तर ह्या जोडीची काय सांगली? नाही एकला आहे काय
ते दोन इकडे पासष्ट.
ये ये इथले नाही.
हे?
ते ते
हे पासष्टला जोडी विकलेली आहे मित्रांनो. आता आमा- हे व्हिडिओचा आपण शोधाचा व्हिडिओ आपण आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल टाकलेला आहे. तर ह्या जोडीची काय एक याची काय किंमत सांगली एकल्याची? हे जो- हे
पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंच एक
यांचे पंच्याहत्तर आहे, एकाचे सत्तावीस आहे.
हे सत्तावीस हजार आहे मित्रांनो.
सत्तावीस याचे पंच्याहत्तर.
हे पंच्याहत्तर हजार आहे.
हे पासष्टला इकले.
पासष्ट हजारला विकलेला आहे.
हे पंचावन्न.
हे पंचावन्न हजार आहे. हे किती दातामध्ये आहे?
हे दाते आले.
दाते आलेले आहेत मित्रांनो.
यांचे पंच्याहत्तर.
याची पंच्याहत्तर हजार किंमत. आणि ते तुमचंच आहे का?
हो, यांच्याच आहे. आणि त्याचे वीस हजार.
वीस हजार का? हे अवदातामध्ये का दाता आली? अवदातामध्ये आहे मित्रांनो. तर एकदा नंबर सांगलेला आहे मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दर दर शनिवारच्या बाजार मित्रांनो कामठ्याच्या या ठिकाणी दावण असती, खूप चांगली दावण असती, इथंच असते, या ठिकाणीच असती.
इथं इथंच राहते, इथंच.
तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आता ह्या दावणीला आपण भेट देणार आहोत मित्रांनो. पाहू शकता या दावणीला खूप चांगले बैल आहेत. तर दादा नाव काय तुझं?
गोविंद भोपळे.
गाव कोणतं आहे?
गोल्डा.
बोलडा का? हा, तुझा फोन नंबर सांग.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्त्याण्णव चौसष्ट नव्वद.
तर दर म्हणजे शनिवारीची ह्या कामठे या बाजारामध्ये येतो ना, तर या जोडीची काय किंमत सांगली?
दर हा हा, दर शनिवारी. कामठा शनिवार. यायची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगली. की दातामध्ये आहे?
चार चार.
चार चार दातामध्ये. कामाला चालतात ना?
हो, कामाला पक्की.
कामाला चाललेले आहेत मित्रांनो पक्के. ह्या जोडीची काय सांगली?
यायची नव्वद.
नव्वद हजार का? किती दातामध्ये आहे?
ते दाती आली.
हे दोन्हीमध्ये येतात का?
हो.
हे दोन्हीमध्ये येतात मित्रांनो. याची काय म्हणली किंमत?
यायची नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला मित्रांनो. या जोडीची काय सांगली? एकला आहे काय?
हे एकला आहे.
याची काय सांगली?
याची पस्तीस.
याची पस्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
सहा.
च- चालेल ना कामाला? या जोडीची काय सांगली? पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता जोडी किती दातामध्ये आहे?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. या संपूर्ण बैलाची गॅरंटी आहे मित्रांनो. या- या जोडीची काय सांगली?
यायची का?
हा,
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. तुमचंच आहे ना? एक नंबर जोडी आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
आली जाते का? किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
तर मित्रांनो कि- किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर सांगलेला आहे भैया ना, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे मित्रांनो, ही समोर पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपले वसमतचे सर्वात मोठे व्यापारी गजानन खराटे यांची दावण आपल्या कामठे या बै- बैल बाजारामध्ये आलेली आहे मित्रांनो. तर काय नाव सांगा तुमचं, तर फोन नंबर सांगा.
ज्ञानेश्वर खराटे. नव्याण्णव बावीस सत्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणचाळीस.
हां, तर या जोडीची काय किंमत सांगली?
त्याची एक तीस.
एक लाख तीस हजार का?
हो.
किती दातामध्ये आहे?
चार चार.
चार सहा दातामध्ये आहे. कामाला चाललेले आहेत ना?
पक्के पक्के.
या जोडीची काय सांगली?
त्याचे एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगली मित्रांनो. पाहू शकता टॉप क्वालिटीचे जनावर आलेले आहेत या दावणीला.
सहा सहा जाते.
सहा सहा दाते मित्रांनो, कामाला चाललेले आहेत. या जोडीची काय सांगली?
त्याचे एक साठच.
एक लाख साठ हजार किंमत सांगली. अं, किती दातामध्ये आहे?
हे बी सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. ही
इकले ते एक दहाला.
विकली का? ही केवढं विकली? एक लाख दहा हजारला मित्रांनो जोडी विकलेली आहे ही. तर अं, किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो तुम्ही या- एकदा पुन्हा नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव बावीस सत्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणचाळीस.
हां, तुम्ही मित्रांनो कधी पण कॉल करा, तुम्हाला चांगल्या ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला जनावर भेटतात. आपले वसमतचे व्यापारी आहेत मित्रांनो. तर मित्रांनो पाहू पाहू शकता या ठिकाणी आता या दावणीला आपण भेट देणार आहोत मित्रांनो. कामठ्यामध्ये खूप मोठा बैल बाजार भरलेला आहे. तर दादा नाव काय तू?
धनराज बालाजी पतंगे, कुर्तडी कुर्तडी, कळंदोली, जिल्हा हिंगोली.
गाव कोणतं आहे? हा, तालुका कोणता आहे ते? जिल्हा हिंगोली. तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
त्याचे सांगितले पन्नास हजार.
पन्नास हजार किंमत सांगायची मित्रांनो.
किंमत सांगायची सांगायला.
अं, तर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त आवतात आहे.
किती दातामध्ये आहे? अहो दाता कामाला चाललेला आहे ना?
हा, कमाल चालली.
तर एकदा तुझा फोन नंबर सांग.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव पन्नास सत्तर.
हां, तर ह्या जोडीची काय सांगली?
या जोडीचे ऐंशी हजार.
ऐंशी हजारची किंमत सांगायची मित्रांनो.
हा, ये दोन दोन हजार.
किती दातामध्ये आहे? दोन दातामध्ये चालेल ना कामाला?
हो, याची चाळीस हजार.
या जोडीची काय सांगली? तर मित्रांनो पाहू पाहू शकता या ठिकाणी अं, आपल्या कामठे या बाजारामध्ये मित्रांनो क- खूप सर्वात जास्त मित्रांनो गो- गोरे आलेले आहेत. याची काय किंमत म्हणली?
चाळीस चाळीस.
चाळीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाहू शकता या ठिकाणी आपण अं, या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. खूप चा- चांगल्या क्वालिटी गोरे आलेले आहेत या दावणीला. तर दादा नाव काय तुमचं?
नागेश नागेश नरवाडे.
हां, नाव सांग. तर गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव बाबळी.
बावली का? एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर दहा पंच्याहत्तर चोपन्न एकोणीस.
हां हां. तर या जोडीची काय किंमत सांगली?
त्या जोडी सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती दातामध्ये आहे?
चार चार.
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता पाठीमागून. किती म्हणली किंमत याची? किंमत काय सांगली?
याची किंमत सांगली पंच्याण्णव. व्यवहार चालू आहे.
पंच्याण्णव हजार किंमत सांगली आहे. स- सौदा चालू आहे मित्रांनो. आणि त्या जोडीची काय सांगली?
त्याची मिळेल नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायची. किती दातामध्ये आहे?
ते चार सहा.
चार सहा हात मित्रांनो. आणि कामाला चाललेली आहेत ना?
हो, लावलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो कोणा जोडी आवडत असेल तुम्ही डायरेक्ट दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. दर शनिवारच्या कामठ्या बाजारामध्ये येता ना तुम्ही?
हो, दर शनिवारी.
दर शनिवारी तर मित्रांनो कोणा पाहिजे असेल तुम्ही कामठ्याच्या बैल बाजारात कधीतरी भेट द्या. खूप चांगला जोडी असतात दादापाशी. ठीक आहे.
गिरीच्या मध्ये काय म्हणतो?
हो, मराठी दोनामध्ये ऐकायला पाहिजे चौदा.
हा
साठ हजाराच्या मध्ये बोलतोस.
नाही नाही मनात पडलेला दादा.
हा, काय म्हणतो दादा? हा, कसं मग काय म्हणतो बोल.
मी देतो तुला जर न्यायचे असते तुला पट्टल ते लावतो फायदा का लवकर म्हणायचं तुला नाही दे ना दादा, दे ना तुला काय म- आता जास्त म्हणणं मी तुला
हा, ते कर दादा. ते साठ हजार दिवस काय भरती साठ हजाराची. हा, काय म्हणतो दादा? हा,
मराठी बोला की.
त्याच्यातून दोन कमी दे, जाऊ दे. काय तू या, तू आला मग चारही नेतो म्हणा.
ते लक्षात आलं ते दे न नको दे.
नाही दे, चल बघ.
तर ते एक वर्ष दिवस काय एकसठ हजाराची दे.
नाही घेईन, नाही घेईन, नाही घेईन, नाही देईन, नाही देईन, देईन.
हरार महादेव मला नेऊन रोजी उरते.
पाय तुला मग सिरत तुला हे देतो, पाय पटेल देतो.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगली दावण आहे मित्रांनो. आणि कामठ्याच्या बैल बाजारामध्ये खूप चांगल्या गोऱ्याचे दावणी आलेले आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला या दावणीची काय किंमत आहे तुम्हाला मी विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता इथून आहे का तुमची
ते हरण्या
त्या हरण्या बैलापासून का? तर मित्रांनो इथून आहे बघा ही दावण. बैल पाहू शकता टॉप क्वालिटीचे जनावर आलेले आहेत मित्रांनो आपल्या कामठे या बाजारामध्ये. तर दादा तुझं नाव काय?
अनिल पवार, नारगोटी.
तर गाव कोणतं आहे? एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
या चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो सात झिरो तीन अठरा.
हा हा तर दर शनिवारच्या या बाजारामध्ये असणार तुम्ही जाऊन. तर या जोडीची काय किंमत सांगली?
दोन दहा
दोन लाख दहा हजार का? मित्रांनो पाहू शकता दोन लाख दहा हजार जोडी आहे ही. कामाला चाललेली आहे संपूर्ण. या जोडीची काय किंमत सांगली?
एक दहा
एक लाख दहा हजार. आणि ह्या जोडीची
एक लाख.
एक लाख रुपये तुम्ही सांगाल मित्रांनो, पाहू शकता. आणि ह्या लास्ट जोडीची एक लाख आहे, याची काय किंमत सांगली?
ही एक त्याचे पंचेचाळीस,
पंचेचाळीस हजार किंमत सांगली. आणि या जोडीची
त्याचे नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर काय काय किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना.
की किंमत मित्रांनो, शेतकरी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही या दावणीला कधीतरी भेट द्या, कारण शनिवारचा कामठा बाजार खूप चांगला भरलेला आहे. आणि शनिवारच्या बाजारामध्ये मित्रांनो या ठिकाणी खूप मोठी दावण असते. तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
लावून द्यायचं गॅरंटी.
नंबर पण दिलेला आहे, लावून द्यायची संपूर्ण गॅरंटी देणार आहात मित्रांनो.
बोला रे इसको.
तर काय सांगली याची किंमत?
दोन लाख सांगायला.
दोन लाख दोन लाख रुपये किंमत सांगायला तर. आणि किंमत म्हणजे कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
या त्र्याण्णव पंचवीस एकोणतीस झिरो चार एकोणसत्तर.
हा हा हम्म किती दातामध्ये आहे?
हो चार चार.
चार सहा.
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बैल. दोन लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी जोडी पाहू शकता, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगली दावण असते मित्रांनो. तर गोरे पाहू शकता, खूप क्वालिटी चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. इथून आहे का तुमची? पाहू शकता मित्रांनो. नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर डोकर, रोडकाजी.
गाव कोणतं आहे? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा झिरो दोन त्र्याण्णव.
तर याची काय किंमत सांगली? जोडी काही याची काय सांगली?
नाही, एक लाख पस्तीस हजार.
पस्तीस हजार का?
हो.
तर किती दातामध्ये आहे?
सहा दहा.
सहा दातामध्ये आहे मित्रांनो. आणि किंमत किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
कामाला चाललेला आहे ना? कामाला चाललेला आहे. या जोडीची काय सांगली?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
सहा सात हजार.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. संपूर्ण या बैलाची गॅरंटी देणार आहेत मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
त्याचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता. लाल खंदारमध्ये येते का?
हो, लाल कलर.
लाल खंदारमध्ये येते मित्रांनो. ती किती दातामध्ये आहे म्हणले?
सहा सहा दात.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
त्याचे
एक लाख तीस हजार का? तर मित्रांनो नंबर पण दिलेला आहे तुम्हाला, या नंबर नंबर पण दिलेला आहे. तर कोणाला जोडी आवडत असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगलं गॅरंटीच्या जोडी आहेत. काय सांगली किंमत याची? पस्तीस हजार किंमत सांगायला की दाती आलं का?
नाही आवडत.
अवदातामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. पस्तीस हजार किंमत सांगायला तर लाल कंधारामध्ये येते ना? लाल कंधारामध्ये येते मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता पाहू शकता या कामठ्या बैल बाजारामध्ये मित्रांनो गावरान जातीचं गोर आलेला आहे.
पुढे
याची काय किंमत म्हणली?
तीस हजार.
तीस हजार चांगले.
तीस हजार किंमत सांगली. दाती आले का हे? अवदात आहे.
नाही, अवदात आहे.
अवदातामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुझं नाव काय भाऊ?
कमलेश पंडित.
कमलेश पंडित.
कमलेश पंडित. फोन नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस छत्तीस अडतीस.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गोर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचं गोर आहे. हे जोडी कोणाची?
हे आमचे.
काका तुमचं नाव काय?
आमचं नाव शंकर किसन कोले, कामठा.
गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर कॅश त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी एकोणीस नाही एकशे दहा.
हां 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 एकशे दहा. तर काय म्हणली किंमत आहे गोऱ्याची?
यायची सांगायला मी एकदा
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर. तर किती दाती आहे?
ते नेमके जाती आले
नेमकी आली दाती आलेली आहेत मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना काका?
होईल ना कमी जास्त.
किंमत कमी जास्त होईल. कामाला चाललेली आहेत ना?
हो, लावून घ्यायची.
संपूर्ण कामाला चाललेली आहेत मित्रांनो.
हा, कोण्याही कामाला चाललेली आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण सांगलेला आहे, या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाचे की या ठिकाणी मित्रांनो खूप शेतकरी आलेले आहेत आपल्या कामठ्या या बैल बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी. तर कुठून आले तुम्ही?
येळम येळम.
निळून आले का? तर आज आतापर्यंत खरेदी केली का इथे या बाजारात?
नाही नाही, पंच्याण्णव ला दोन मागली.
पंच्याण्णव दोन आले मित्रांनो. आणि गोरी बघायला आले का तुम्ही?
हा, एक गोरं बघा.
गोर बघायला आले मित्रांनो. याचा गोऱ्याचा मालक कुठे चहा प्यायला गेले, त्यामुळे इथे थांबलेले आहेत. ठीक. तर मित्रांनो पाहू शकता. काका नाव काय तुमचं?
बबन शामराव कोरडे.
काय सांगली या जोडीची किंमत?
एकवीस.
एक लाख एकवीस एकवीस हजार का?
हो.
तर किती दातामध्ये आहे?
दोन दोन दात.
दोन दातामध्ये आले का? तर कामाला चाललेली आहेत ना?
हो, लावले.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट एकोणऐंशी झिरो सातशे शहात्तर.
हां. तर या नंबरवर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर या नंबर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो कामठे बाजारामध्ये मित्रांनो खूप लाल कंधारी गोरे आलेले आहेत. तर काका नाव काय तुमचं?
किसनराव.
तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
चाळीस.
चाळीस हजार का? किती दातामध्ये आहे?
दुसरं.
दुसऱ्या दोन दातामध्ये आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. तर मित्रांनो फोन तर कोणा पाहिजे असेल तुम्ही कधीतरी आपल्या कामठे बैल बाजारामध्ये भेट द्या. गोरे पाहू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये तुम्हाला गोरे भेटतात. तर शेतकरी मित्रांनो ही पाहू शकता दावण एक नंबरची दावण असते मित्रांनो. आपल्या संपूर्ण जवळपासच्या बैल बाजारामध्ये काकाची दावण असते. काका नाव काय तुमचं?
परला दिगंबर मिरकुटे, पळसगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी अठ्ठावन्न पंचवीस अठ्ठ्याण्णव.
हा हा. तर मित्रांनो पाहू शकता दावण या क्वालिटीमध्ये तुम्हाला बैल पाहिजे असेल तुम्ही काकाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. या संपूर्ण दाव बैल दावणीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, या जोडीची काय किंमत सांगली?
याची एक लाख वीस हजार.
किती दाती आहे?
हे सहा सहा.
सहा सहा दाती आहे. या जोडीची काय सांगली?
याची एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि चार सहा दातात आहे. किंमत कमी जास्त होईल ना काका?
हो, होईल ना.
तर मित्रांनो बैठकीमध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल. तर या जोडीची काय सांगली?
याची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. या जोडी किती दाती आहे?
दोन दोन दात.
या जोडीची काय सांगली?
याची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दातामध्ये?
हे अवदात आहे, एक दोन दात आहे.
एक अवदात आहे मित्रांनो, दोन दात आहे.
हा, हे याचे एक पंधरा.
या गोऱ्याची काय सांगली? एक लाख पंधरा हजार किंमत सांगलेली आहे. काका संपूर्ण बैल चाललेली आहेत ना कामाला?
हो हो, कामाला लावून, कामाला लावून.
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो, कारण की काका जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात.
हो हो.
त्या याची काय सांगली?
हे याची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायची. किती दातामध्ये आहे?
चार चार दात. दोन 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 दोन.
चार चार दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल त्या दावणीची बैल तर तुम्ही काकाच्या नंबर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता ह्या क्वालिटी तुम्हाला जनावर भेटतात. कोण कोणत्या मी जवळपास बैल बाजारामध्ये जा, काकाची दावण असते. काय सांगली किंमत याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची. किती दातामध्ये आहे?
दाती आली.
दाती आलेली आहेत का? कामाला चालली आहेत ना?
दोही खांदी कामाला लावली.
तर तुमचं नाव सांगा.
सोनबा अप्पाराव शिंदे, आडा.
गाव कोणतं आहे? आडा का?
हा, नाही ना.
तर फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? तर मित्रांनो पाहिजे असेल तर ह्या अशा जोड्या पाहिजे असतील तुम्ही आपल्या कामठे बैल बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, कामाला संपूर्ण चाललेलं आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगले गोरे आलेले आहेत. तुमचे का? तर नाव काय तुमचं?
अनिल मस्के, पारडा.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली या गोऱ्याची किंमत?
ते सांगितले ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार किंमत सांगलेली आहे. कामाला चाललेली आहे ना?
हो, लाल कांदा.
लाल खंदारामध्ये येतात नाही? किती दाती?
एक चा चार दात एक अवदात आहे.
चार दात कोणता आहे?
हे
हे चार दात आहे मित्रांनो आणि ते अवदात आहे मित्रांनो. तर काय म्हणली किंमत याची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार किंमत सांगायली मित्रांनो. कामाला चाललेली आहेत ना?
हो.
कामाला चाललेली आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटी द्यायली आहेत मित्रांनो.
हा,
तर कोणा पाहिजे असेल तुम्ही नंबर एक सांगा पुन्हा.
सत्तर त्र्याऐंशी चा चारशे अठ्ठ्याण्णव नऊशे चौवेचाळीस.
हा हा तर या दादाचा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गोरी पाहू शकता.
ते आपलेच घ्या मग.
नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर पंडितराव मस्के.
काय सांगली या गोऱ्याची किंमत?
गोरे सांगते पंधरा हजार.
पंधरा हजार का? अवदात आहे का?
हो
गावरानमध्ये येते ना?
हा, गावरान, प्युअर गावरान.
पिऊन गावरान आहे मित्रांनो, गोरा आहे. तर काय म्हणतात, तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौदा एकवीस शहात्तर.
हा तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो कोणाला गोरा पाहिजे असेल तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा तुझं नाव काय?
अवधू शिंदे, निवघा.
गाव कोणतं आहे? फोन नंबर सांग तुझा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव बासष्ट नव्वद.
तर काय सांगली गोऱ्याची किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगा. किती दातामध्ये आहे?
अवधात.
अवदातामध्ये आहे मित्रांनो. चाललेले आहेत ना कामाला? तर शेतकरी मित्रांनो कोणाला ही गोरी आवडत असेल तर मी नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गोरी पाहू शकता मित्रांनो, अवदातामध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता लाल कंधार गोरी या आपल्या कामठे या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. दादा नाव काय तुझं?
अमोल रामराव कल्याणकर, कंजारा.
गाव कोणतं आहे?
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सव्वीस सत्त्याण्णव एकसष्ट.
तर काय सांगली जोडी जोडीची किंमत?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगली. तर सांगायला मित्रांनो पाहू शकता. अं, कितीपर्यंत सोडायची?
द्यायची एक दहा फूट.
एक लाख दहा पर्यंत द्यायची मित्र म्हणाल तर. अं, किती दाती किती दाती आहे?
हे दोन दोन दात आहेत बस.
दोन दोन दातामध्ये आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण अं, गोरे आलेले आहेत. काका नाव काय तुमचं?
अजबराव भगवानराव पतंगे.
गाव कोणतं आहे?
येलकी.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अकरा एक्केचाळीस अठरा.
तर काय सांगा या गोऱ्याची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. लाल खंदारमध्ये येतात ना?
अं, लाल कंधारीमधून नाही यायचे बहुतेक.
तर काय काय म्हणली याची किंमत म्हणली?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगा. किती दाती आहे? दाती आहे?
दोन दोन दात.
कामाला चालली आहेत का?
हो.
अं, कामाला चाललेले आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तीस हजार रुपये सांगितले.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी कामठे या बैल बाजारामध्ये ही पण दावण मित्रांनो खूप मोठी असते. तर अं, नाव काय तुमचं?
तस्लीम पठाण.
तर को- कुठून आले तुम्ही? कोणते हिंगोली आले का?
हिंगोली येऊन आलो. हो.
तर काय तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
हा.
म्हशी भेटेल आपल्या जवळ आणि बैलही भेटेल.
म्हशी भेटतात मित्रांनो आणि बैल पण भेटतात.
हो.
तर हे तुमचं कार्ड आहे का?
नाही, यांचं.
तर ह्या जोडीची काय किंमत सांगली?
एक लाख वीस हजार सांगितले.
एक लाख वीस हजार का?
हो.
तर किती दाती आहे?
हे ते चार चार जाती आहे.
चार चार दाती आहे का? देवणीमध्ये येते का हे?
हा, हो, देऊन या ना, अलीकडून या.
देवणीमध्ये येते का? देवणीमध्ये येते मित्रांनो.
फोटो गिटो चांगला घ्यावा बैलासोबत.
तर काय म्हणली याची किंमत म्हणली?
एक लाख वीस हजार सांगितले.
एक लाख वीस हजार का? तर अं, कामाला चालली आहेत ना संपूर्ण?
हो.
या जोडीची काय सांगली?
हे जे सव्वा लाख सांगितले.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायची. किती दाती आहे?
हे चार चार जाते.
चार चार दाती आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे. या जोडीची काय सांगली?
एक लाख दहा हजार सांगितले.
आज- आज- याची काय म्हणली?
एक लाख दहा हजार सांगितले.
एक लाख दहा हजार का? हा, तर क- किंमत कमी जास्त होईल ना काका?
हो दादा, कधीही होईल.
तर अं, काय म्हणली याची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. किती किती दाती आहे?
हे चार चार हजार.
चार चार दाती आहे मित्रांनो, पाहू शकता. हे तुमचे आहेत का? या जोडीची काय सांगली? या जोडीची काय सांगली?
सहा हजार.
सहा सहा दाती आहे. किंमत काय सांगली?
त्याची न- एक लाख सांगितले.
एक लाख सांगली का? या जोडीची काय सांगली?
त्याचे एक वीस सांगितले.
एक लाख वीस हजार मित्रांनो पाहू शकता. खूप अ, चांगल्या क्वालिटीचे या दावणीला गोरे भेटतात, अ, बैले भेटतात मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर कधीतरी तुम्ही आपल्या कामठे या बैल बाजारात भेट द्या आणि नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पाहू शकता. किती दाती आहे?
म्हशी आहे. हा, हे दाती आलेले.
किती आहे? दाती आलेले आहेत मित्रांनो. आणि तुम्ही व्यापारी आहात ना?
हो.
व्यापारी आहेत मित्रांनो. बैलाचे पण व्यापारी आहेत आणि म्हशीचे पण व्यापारी आहेत मित्रांनो. तुम्हाला म्हशी पाहिजे असेल तर नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.